Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
वा, आमदार लंके साहेब तुमच्याकडे असेल तो तारा अन खासदार विखेंकडे गेला तर गुंड. सोशल मीडियावर खासदार सुजय विखे समर्थकांचा आमदार लंके यांना सवाल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार सुजय विखे पाटील यांनी पारनेरमध्ये बाईक रॅली काढली होती. यात दरेकर नामक एक तरुण खासदार सुजय विखे यांच्या बाईक रॅलीत सहभागी झाला. त्याचे फोटो लंके समर्थकांनी सोशल मीडियावर व्हायरल केलेत. परंतु असं निदर्शनास आले की हा पदाधिकारी याआधी आमदार निलेश लंके यांचा समर्थक होता. आमदार निलेश लंके यांच्यासोबतचे फोटो विखे समर्थकांकडून व्हायरल करत लंकेंना सवाल उपस्थित करण्यात आलाय की लंके साहेब तुमच्याकडे असेल तर तारा अन सुजय विखेंकडे गेला तर गुंड. विखे समर्थकांनी केलेल्या पोलखोलमुळे लंके समर्थकांची चांगलीच गोची निर्माण झाल्याचे चित्र सोशल मीडियावर पाहावयास मिळाले. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.